नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पंचवीस एप्रिल भागामध्ये सावली नदी किनारी पडलेली असते. तेवढ्यात एक जोडपं येतं. तो म्हणतो, जने तुला काय दिसतंय? ती म्हणते, एक पोरगी आहे. ते बघतात तर सावलीच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो. तो आता नाकासमोर हात पकडून म्हणतो, जने ही तर जिवंत आहे, चल चल हिला घरला घेऊन जाऊया. दोघं सावलीला उचलतात आणि घरी घेऊन जातात. एका अंथरुणावर टाकून लगेच उपचार सुरू करतात. पण सावलीच्या डोक्यावरची जखम मात्र खूप मोठी असते. सावली घरी परत येण्यासाठी सगळे तुळशीसमोर प्रार्थना करत असतात. हे वरून सारंग बघतो, त्याला खूप कसं तरी वाटतं. पण ऐश्वर्याने तिलोत्तमाचं वेगळंच काहीतरी चालू असतं. ऐश्वर्या म्हणते, मॉम बास आता, ह्या लोकांची डोकी फिरली आहेत. ती मुलगी चोरी करून पळाली आणि हे तिच्यासाठी प्रार्थना करतायत. पण मी गप्प बसणार नाही, मी पोलीस स्टेशनला जाणार आणि मॉम ह्यामध्ये मला तुमची साथ हवी आहे. तिलोत्तमा म्हणते, तू बरोबर बोलतेस, आता शांत बसून नाही चालणार. तिचा तो भाऊ देवा, त्याला खूप पुळका आहे ना तिचा, त्याला कळू दे ना त्याची बहीण चोर आहे. ह्या सगळ्याची अस्मी खूप मजा घेत असते. जोडपं सावलीला घरी आणतं आणि तिच्यावर उपचार चालू करतं. पण काही केल्या सावलीला काही शुद्ध येत नाही. तो आता देवासमोर बसतो आणि म्हणतो, हिच्या वेदना बघवत नाही आता पांडुरंगा, हिला बरं कर. आणि ती बाई चमच्याने सावलीला पाणी भरवत असते. पण काही केल्या सावली काहीच रिस्पॉन्स करत नाही. अमृता जाते म्हणते, सारंग तुला ताबडतोब पोलीस स्टेशनला जावं लागणार. आई आणि ऐश्वर्या आधीच तिथे जायला निघाल्या. सारंग म्हणतो, शेवटी काळजी वाटली त्यांना सावली बाबतीत. अमृता म्हणते, काळजीपोटी नाही, त्या सावलीविरुद्ध चोरीची तक्रार करायला पोलीस स्टेशनला जात आहेत. आता मात्र सारंग शॉक होऊन म्हणतो, काय? अमृता म्हणते, हो सारंग, हे सगळं खूप भयंकर आहे. तिलोत्तमा ऐश्वर्या जातात आणि देवाला म्हणतात, तुझ्या मायाळू बहिणीने आमच्या घरामध्ये चोरी केली आहे. देव म्हणतो, चोरी आणि सावलीने? ऐश्वर्या म्हणते, ऐकायला येत नाही का मॉम काय म्हणाल्या? आता देवा तिरक्या नजरेने ऐश्वर्याकडे बघतो. सावलीला काही केल्याने बरं काही लागत नाही. ती बाई नवऱ्याला म्हणते, काय वाटतं तुम्हाला? सारंग पोलीस स्टेशनला पोहोचतो तोपर्यंत ऐश्वर्या आणि तिलोत्तमा निघून गेलेले असतात. देवा म्हणतो, या सारंग सर, तुम्हाला पण तक्रार करायची का? सावलीने चोरी केली? सारंग म्हणतो, सावली गेल्यापासनं सगळ्यांना खूप त्रास होतोय. देवा म्हणतो, घोरपडे दाखवा यांना. घोरपडे मोबाईल काढतो आणि सावलीचा व्हिडिओ दाखवतो. देवा म्हणतो, उन्हातानात अधवा पायाने चालते माझी बहीण आणि सण तू करतोस?
तुमच्या संसारातील अडचणी भाऊ म्हणून ती माझ्याशी शेअर करायची. काल पुण्यामध्ये टोटल सात अपघात झाले आणि त्यामधील एक पण. सारंग म्हणतो देवा, आता मात्र त्याचे चांगलेच धाबे दणाणतात. इकडे मात्र जगन्नाथ खूप सैरभैर होतो आणि म्हणतो अलका, मला तर सहन नाही होत. माझी मुलगी कुठे असेल, कुठल्या अवस्थेत? एका मुलीला मी पहिलेच गमावलं, आता हिला काही झालं ना मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. नाही नाही, काही करून सावली सापडायलाच हवी, नाहीतर मेंदळे घरामध्ये मी एकही टिकू देणार नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.